सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन. आईच्या बोलण्याला बोबड्या बोलांनी प्रतिसाद देताना आईची ही बोली कधी आपली बोली होते हे कळतच नाही. आपल्याला कळायच्या अगोदरच आपण मराठी होतो आणि नंतर जन्मभर कुठेही गेलो तरी संस्कृतीचा हा वारसा टिकवून धरतो. आंतरजालात जगभर पसरलेल्या मायबोलीच्या पाऊलखुणा एकत्र करण्याचा हा छोटासा प्रयत्न. वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहेत. आपल्या मातृभाषेचा गौरव म्हणून वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा सत्तावीस फेब्रुवारी हा जन्मदिन मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. माझ्या मराठीचा बोल कौतुके, माझ्या मराठीचा बोल कौतुके, परी अमृताचे नि पैजा जिंके, अशा शब्दात संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेचे महत्त्व विशद केले आहे. आज मराठी राजभाषा दिनाच्या निमित्ताने कवी कुसुमाग्रज यांच्या जीवनकार्याचा आपण आढावा घेणार आहोत. पण त्यापूर्वी आपण ही कविता पाहणार आहोत. माझ्या मराठीची गोडी. माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीचा छंद मना नित्य मोहवीत, ज्ञानोबांची तुकयाची मुक्तेशाची जनाईची, माझ्या मराठीची गोडी रामदास शिवाजींची, डफतुनतुने बोलते उभी शाहीर मंडळी, मुजऱ्याची मानकरी वीरांची ही माय बोली, नांगराचा चाले फाळ अभंगाच्या तालावर, कोवळी कवी सावली पहाटेच्या जात्यावर, माझ्या मराठीची थोरी नित्य नवे रूप दावी, अवनत होई माथा मुखी उमटते ओवी, मुखी उमटते ओवी. मराठी साहित्यसृष्टीतील राजमान्य लोकमान्य प्रतिभावंत साहित्यिक म्हणून कवी कुसुमाग्रज म्हणजेच नाटककार वि वा शिरवाडकर ओळखले जातात. साहित्यातील सर्वोच्च असा ज्ञानपीठ पुरस्कार, साहित्य अकादमी पुरस्कार, उत्कृष्ट साहित्य निर्मितीचा राज्य शासनाचा पुरस्कार, तसेच राम गणेश गडकरी सन्मान, ललित कला अकादमीच्या वतीने दिला जाणारा नाट्यलेखनाचा पुरस्कार आदी सन्मान त्यांना प्राप्त झाले आहेत. कुसुमाग्रजांची साहित्य संपदा जेवढी समृद्ध आहे तेवढाच त्यांचा लोकसंग्रहही समृद्ध होता. शिरवाडकरांची आणि त्यांच्या साहित्याची रसिक वाचकांनी अमाप भक्ती केली. मराठी साहित्य विश्वात वि स खांडेकर यांच्यानंतर अत्यंत व्यापक अशी जीवनदृष्टी ठेवणारे व त्यानुसार वागणारे जीवनवादी साहित्यिक म्हणून शिरवाडकर परिचित आहेत.
अनेक समीक्षकांना, अभ्यासकांना ते आस्थेचा, अभ्यासाचा व संशोधनाचा विषय वाटले ते यामुळेच. त्यांच्या व्यक्तिमत्वाला इतके पैलू आहेत की आजपर्यंत अनेक प्रकारांनी त्यांच्या साहित्याचा आस्वाद घेतला तरी दरवेळी नवीनच पैलू समोर येतात. नाटक आणि कविता या दोन साहित्य प्रकारात शिरवाडकरांनी विपुल लेखन केले. ते त्यांच्या प्रतिभेचे उत्स्फूर्त असे भावलेणेच आहे. याशिवाय त्यांनी कथा, कादंबरी, ललित गद्य, अनुवादित साहित्य, समीक्षा, लघुनिबंध आदी इतर साहित्य प्रकारात समर्थपणे लेखन केले. त्यांच्या कवितांची आणि नाटकांची रूपांतरे इतर पाश्चात्य आणि भारतीय भाषांमध्ये झाली ही आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. जीवनलहरी ते महावृक्ष असा कुसुमाग्रज यांचा काव्यप्रवास आहे. दूरचे दिवे ते कैकेयी हा नाट्यप्रवास आहे. वैष्णव ते कल्पनेच्या तीरावर हा कादंबरी प्रवास, फुलवाली ते अंतराळ हा कथांचा प्रवास आहे. आहे आणि नाही पासून एखादे पान एखादे फूल येथपर्यंतचा मुक्त ललित गद्याचा प्रवास आहे. अगदी अखेरच्या काळातही त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये अक्षरबाग हा बालकवितांचा संग्रह प्रकाशित केला. त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांचे मारवा व थांब सहेली हे काव्यसंग्रह, माणुसकीचे आकाश हा लेखसंग्रह तसेच प्रकाशाची द्वारे हे गद्यलेखांचे पुस्तक प्रकाशित झाले. इतकी विपुल साहित्य निर्मिती करणाऱ्या कुसुमाग्रजांची साहित्य निर्मिती हीच जीवननिष्ठा होती. सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा ते दहा मार्च एकोणीसशे नव्याण्णव असा जीवनप्रवास असणाऱ्या कुसुमाग्रजांनी मराठी रसिकांवर अनेक दशके अधिराज्य गाजविले. आजही मराठी वाचकांवर त्यांच्या साहित्याची मोहिनी आहे. नटसम्राट हा त्यांच्याच नाटकावर आधारित असलेला चित्रपट अतिशय गाजला. कुसुमाग्रजांचा जन्मदिवस मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा केला जातो, हा त्यांचा यथार्थ गौरव आहे. बालवयात आपल्या मनावर, बुद्धीवर जे संस्कार होतात त्यातून आपले व्यक्तित्व घडत असते. शिरवाडकरांची साहित्यिक जडणघडणही त्यांच्या बालवयापासूनच झाली. नाशिक जवळील पिंपळगाव बसवंत हे त्यांचे मूळ गाव. तेथील निसर्गरम्य वातावरणाचा त्यांच्या चित्तवृत्तीवर चांगलाच प्रभाव पडला. जमीन, आकाश, ग्रह, तारे, पशुपक्षी, वृक्षलतांशी त्यांचे जन्मभराचे नाते तेथेच जडले. निसर्गाची ओढ, माणुसकीचा गहिवर, भविष्यकाळाबद्दलचा आशावाद ही पिंपळगावांनी त्यांना बहाल केलेली शिदोरीच म्हणता येईल. नाशिकमध्ये शालेय जीवनापासूनच त्यांनी भारतीय व पाश्चात्य साहित्यिकांचे लेखन वाचण्यास सुरुवात केली होती. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांची पहिली कविता प्रसिद्ध झाली. तेथून त्यांच्या लेखनाचा प्रवास सुरू झाला, तो आयुष्यभर सुरूच होता.
मराठी कवितेला आणि नाटकाला एक विशिष्ट वळण देण्यात त्यांच्या साहित्याचा मोठा वाटा आहे. मराठी रसिकांच्या अभिरुचीला शिरवाडकरांच्या साहित्याने उंचावले. आशय, अभिव्यक्ती आणि घाटात्मक आविष्कार या बाबतीत मराठी साहित्याने अनेक परिवर्तने बघितली, पण त्यातूनही उचित विचारांवर श्रद्धा, सांस्कृतिक जीवन, संदर्भातून आलेले अनुभव आणि जीवनाची बांधिलकी यातून शिरवाडकरांनी आपली स्वतंत्र, वर्धिष्णू आणि विकसनशील अशी साहित्यधारा प्रवाही ठेवली. त्यांच्या प्रत्येक लेखनात याचे प्रतिबिंब दिसते. सत्य, शिव आणि सौंदर्याचा शोध घेणारी शिरवाडकरांची प्रतिभा आकाश, वसुंधरा यांची प्रकाशपूजा करणारी अशी आहे. त्यांच्या समग्र साहित्य निर्मितीत त्यांच्या कवितेला अग्रपूजेचा मान देता येईल. त्यांच्या कवितेला भव्यतेचे वेड होते, अवकाश भरून टाकणाऱ्या प्रकाशाचे वेड होते. हा भव्यतेचा संस्कार, ही दिव्यत्वाची पूजा त्यांच्या जीवनदृष्टीची वैशिष्ट्ये म्हणता येतील. भव्यतेच्या प्रकटीकरणाकरिता आवश्यक असलेला कल्पनाविलास त्यांच्याजवळ होता. हा कल्पनाविलास थेट गोविंदाग्रज यांच्याशी नातं सांगणारा आहे. घटनेत नाट्य असो, एखाद्या विचाराचे भावनेत होणारे रूपांतरण असो, सामाजिक प्रश्नांची मनाचं रक्त काढणारी बोच असो किंवा आध्यात्मिक अनुभवाशी केलेलं प्रामाणिक हितगुज असो, कुसुमाग्रजांची कवितेची शैली कधीच निर्जीव वाटत नाही. ती सतत संवादी वाटते. म्हणूनच त्यांच्या कविता चिरंतन आहेत. पृथ्वीचे प्रेमगीत, कोलंबसाचे गर्वगीत, प्रेमयोग, क्रांतीचा जय जयकार अशी काही उदाहरणे देता येतील. विशुद्ध मूल्यभावामुळे, अनुभवाच्या व्यापकतेमुळे त्यांच्या कविता सदैव ताज्या टवटवीत वाटतात. विशाखा हा त्यांचा काव्यसंग्रह त्याची साक्ष देतो. कुसुमाग्रजांची कविता मराठी कवितेच्या अनेकधारी प्रवाहातूनच निर्माण झालेली एक वैशिष्ट्यपूर्ण धारा आहे, अखंड वाहत राहणारी. स्वातंत्र्यवीर सावरकर व कुसुमाग्रज एकाच भूमीत जन्मलेले. सावरकरांचा संस्कार कुसुमाग्रजांच्या कवितेवर झालेला दिसतो. दिव्य दाहकाची पूजा, दास्यमुक्तीसाठी स्वीकारलेली आत्मसमर्पणाची वृत्ती त्यांच्या कवितेत आढळते. अहिनकुल, मी जिंकलो अशा काही कविता उदाहरणादाखल पाहता येतील. साहित्यिक म्हणून तर कवी कुसुमाग्रज थोर आहेतच, पण त्यांनी वेळोवेळी सामाजिक उत्तरदायित्वही पार पाडले आहे. एक माणूस म्हणून कुसुमाग्रज प्रत्येकासाठी प्रेरणास्त्रोत आहेत. मी म्हणोनी सोडिला नाद, नाद आता मंदिराचा, मी म्हणोनी सोडिला नाद, नाद आता मंदिराचा, चालण्याचे श्रेय आहे अन्य धर्माचार नाही, चालण्याचे श्रेय आहे अन्य धर्माचार नाही. ही त्यांची जगण्याची धारणा आपणासाठी दिशादर्शक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.